तुम्ही वाळू माफियांना तुम्ही शिक्षा कराच, पण त्याचबरोबर जोपर्यंत ही जबाबदारी तुम्ही अधिकाऱ्यांच्यावर नक्की करत नाही, यांना जबाबदार तुम्ही धरत नाही, तोपर्यंत हे दोन नंबरचे धंदे कोणाच्याही बापाला बंद होणार नाहीत. अधिकाऱ्यांनी मनात आणलं तर सहज बंद करू शकतात. चार दिवस वाळू पूर्णपणे बंद केलेली पाचव्या दिवशी कशी चालू होते आपोआप? अधिकाऱ्यांच्या सहकार्याशिवाय होते. आणि म्हणून तुम्ही याच्यामध्ये अधिकाऱ्यांना जबाबदार धरणार का? आणि तुम्ही वरच्या सभागृहामध्ये उत्तर दिलं परंतु ते खुलासेवार उत्तर दिलत नाही. आजच्या आज कोकणातली सक्शन पंपानं जी वाळू काढण्याचं काम सुरू झालंय ते तात्काळ तुम्ही बंद करणार का? मला सांगायचं आहे की अनधिकृत पैसे, अवैध पैसे, चुकीच्या मार्गाने पैसे, दोन नंबरचे पैसे मिळाले की माणसाला नको ते उद्योग सुचतात. शांत सुसंस्कृत असलेला कोकण शांत ठेवा. वाळूवरून आता मारामाऱ्या व्हायला लागल्या आहेत. परवाच्या दिवशी दोन डंपरच्या मध्ये एका माणसाला घालून मारला गेला, ते प्रकरण दाबलं गेलं. आणि म्हणून आजच्या आज आपण त्या ठिकाणी सक्शन पंपानं काढणारी वाळू संपूर्ण कोकणपट्टीवरती थांबवाल का? पोलिसांच्यावर जबाबदारी टाका, पण पोलिसांना अधिकार दिलं तर तुमचा हेतू साध्य होणार नाही. आणि म्हणून पुन्हा पुन्हा तुम्ही पोलिसांना याच्यामध्ये सगळ्या गोष्टीत, कुठल्या गोष्टीत पोलिसांना अधिकार नाही आहेत. आणि म्हणून या तीन गोष्टींचा विचार कराल का? सक्शन तात्काळ बंद कराल का? ऑक्शन काढाल का? आणि नवीन वाळू धोरण ताबडतोब आणाल का?
सक्शन पंपने वाळू काढणे एनजीटीच्या नियमात कुठेही बसत नाही. खरं तर फार गंभीर गुन्हा आहे. मी विभागीय आयुक्त कोकणला आजच सांगेल की जेवढे सक्शन पंप लागले आहेत ते सक्शन पंप तात्काळ तहसीलदारनी काढले नाही, स्वतः तहसीलदारनी, तर त्या त्या तहसीलदारवर आपण त्या ठिकाणी कारवाई करू. गरज पडली तर त्या तहसीलदारचं निलंबन करू ज्या तहसीलदारने काढले नाहीत. तिसरं आपण सांगितलं की तिसरा विषय आपला होता वाळू धोरण. मी सांगितलं की लवकर त्या ठिकाणी एक आठ दहा दिवस लागेल, जास्त दिवस लागणार नाही. आता ते अंतिम झालं आहे आणि पोलिसांना अधिकार नाही आहे. काही सूचना अशा आल्या आहेत यामध्ये की पोलिसांना त्या ठिकाणी इन्व्हॉल्व्ह केलं पाहिजे, पण ठीक आहे, मी याच्यामध्ये पुन्हा आपल्या पूर्ण याबद्दलची जे आमचे संपूर्ण अधिकाऱ्याची टीम.